नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त 2 मिनिटात तयार होणारी परफेक्ट mango smoothie कशी बनवायची हे बघणार आहोत. मुलांना सुट्टी आहे आणि सर्वांनाच दुपारी काहीतरी थंडगार खाण्याची इच्छा होते, तर अशा प्रकारची झटपट होणारी mango smoothie तुम्ही देखील नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक आंबा घेतलेला आहे. सर्वात आधी आपल्याला हा आंबा स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक सुरी घेऊन आपल्याला या आंब्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आणि फोडी करून झाल्यानंतर एक चमचा घेऊन आपल्याला या आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पूर्ण आंब्यातील गर मी असा काढून घेतलेला आहे आणि या गराचे आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. बारीक तुकडे केल्यामुळे मिक्सरला फिरवताना एकदम बारीक अशी याची स्मूदी तयार होते. तर आता हा आंब्याचा गर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही, बरोबर एक वाटी आंब्याचा गर इथे तयार झालेला आहे. तर बाकीचे साहित्य बघूयात. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी उकळून थंडगार करून घेतलेले दूध घेतले आहे. इथे आपण बर्फाचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळे एकदम थंडगार असं फ्रीजमधलंच दूध घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 ते 3 चमचे साखर घेतलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यासोबतच एक इलायची मी अशी फोडून घेतलेली आहे. इलायचीमुळे या मँगो स्मूदीला छान असा एक फ्लेवर येतो. तर आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये हे सर्व पदार्थ टाकून घेतलेले आहेत. आता हे सर्व मिक्सरला फिरवून याची बारीक अशी स्मूदी तयार करून घेऊयात. तर इथे बघू शकता एकदम परफेक्ट अशी ही स्मूदी तयार झालेली आहे. आता ही स्मूदी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर अतिशय सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि लहान मुलांना खूपच जास्त आवडते. तर आज अशी ही रेसिपी तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.